नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये थोडा एक वेगळाच विषय घेऊन आलो आहोत. मित्रांनो, आपण प्रत्येक वेळेस दुसऱ्यांचाच विचार करतो, परंतु आपण स्वतःचा विचार कधीच करत नाही. परंतु मित्रांनो,
आत्ता हा काळ थोडा
थोडा कठीण आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण थोडा आपल्या स्वतःचा पण विचार केला पाहिजे. त्यामुळे मित्रांनो, दुसऱ्यांच्या नजरेत आपण वाईट जरी बनलो तरी चालेल, परंतु आपण एकदम साधे आणि सरळ राहून त्यांना आपला फायदा घेऊ देऊ नका. कारण मित्रांनो, या एका गोष्टीवरून समजून जा की साधे आणि सरळ जे असतात त्यांना किती त्रास होतो. मित्रांनो, जंगलामध्ये झाडं जेवढी सरळ असतात त्याच झाडांना कापलं जातं आणि जी झाडं वाकडी तिकडी जातात त्या झाडांना कोणीही हात लावत नाही. त्यामुळे मित्रांनो, सरळ बनू नका, थोडे वाकडे तिकडेच बना. म्हणजे माझ्या बोलण्याचा अर्थ असा आहे की तुम्ही थोडं वाईट वागायला सुरुवात करा. वाईट म्हणजे याचा अर्थ असं नाही की दुसऱ्यांचं नुकसान करा किंवा कुणाचा खून खराबा करा, असं नाही. फक्त त्या प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःचा फायदा बघा, म्हणजे लोक आपल्याला म्हणजे आपलाच फायदा घेणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो, थोडं या समाजामध्ये एकदम सरळ वागू नका, थोडं वाकडं वागण्याचा प्रयत्न करा, म्हणजे लोक आपोआपच आपल्यासोबत सरळ राहतील. या व्हिडिओमधून एवढंच सांगण्याचा उद्देश होता मित्रांनो. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.